हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात? बरे आहात ना? तर आता ही तयारी जी दिसत आहे ती आपल्या गौराई मातेचं आगमन आहे, त्याची सुरुवात आहे. तर सुरुवात आपली फराळापासून होते. आम्ही तर जे घरामध्ये जमतं ते फराळ करतो, जसं की चकली, चिवडा, करंजी, लाडू, शंकरपाळी. जेवढं शक्य होईल तेवढं मी घरातच बनवते. आणि जो फराळ असतो ना तो बाहेरनं आणण्यापेक्षा घरातला उलट चांगलाच. आणि बाहेरनं पण आणतो थोडीफार मिठाई, पण आता इथे ना मी बेसन लाडू केले, शंकरपाळ्या केल्या आणि चकल्या घरात भरपूर आवडतात म्हणून चकल्या भरपूर करायला लावल्या. गौरी, ओंकार सगळे बोलले की चकल्या जास्त कर, बाकी काही जास्त नाही केलं तरी चालेल. आणि मस्त असं भाजणीचं पीठ तयार करून मी ह्या चकल्या केलेल्या आहेत आणि मस्त अशा कुरकुरीत झालेल्या आहेत आणि मुलांना पण आवडल्या. तर बघू शकता तुम्ही फराळाची तयारी माझी. एकीकडे कामं पण चालली आहेत, स्वयंपाक पण चाललेला आहे, असं चाललेलं आहे गडबड सगळी गणपतीमध्ये. तर आमच्या इकडे पद्धत आहे, कोणी पण सवाशीण येऊ दे त्यांना ओटीचा मान, हळदी कुंकू असं करायचं आणि मगच पाठवायचं. तर ह्या ज्या आहेत त्या गौरीला आठवण हे मुळात महत्त्वाचं आहे. कारण काय ना, गौरी जेव्हा लहान होती, लहान म्हणजे सहा सात महिन्यापासून यांनी आहे ना तिला आजीचं प्रेम दिलेलं आहे. जेव्हा पण त्या दिसल्या ना की गौरी म्हणायची की माझी आजी म्हणून असं म्हणायची, कारण का त्यांची आजी आणि ह्या सेमच दिसतात. तर त्यांनी आठवण ठेवली आहे माझ्या मुलांनी की आजी आली, आजी आली आहे म्हणून. तर त्या आल्या होत्या, म्हणजे एक प्रकारे गौरीची आजीच आहे त्या, घरातल्यासारखंच नातं आहे आमचं. तर म्हटलं तर चला सवाशीण आली आहे, ओटी भरावी, हळदी कुंकू लावावं. माझी गडबड होती, त्यांना म्हटलं पहिले ओटी भरून घेते, मग मी माझ्या कामाला लागते, तुम्ही तुमच्या नातवांसोबत मुलांसोबत गप्पा मारत बसा आणि दर्शन घेते.
ना आता धग धग आता धग ना एक घातला का काम त्या बाईचा.
बदल सारखं खाली पडतात. पिशवी द्यावं त्यांना.
बाप्पा मोरया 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 रे, बाप्पा मोरया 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 रे.